दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांनी निफाड मतदार शहरात भव्य दिव्य रॅली काढून मतदारसंघातील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना सप्रेम नमस्कार करत निफाड विधानसभा मतदारसंघात 13 नोव्हेंबर रोजी निफाड गावात परिवर्तन यात्रा घेतली. गावात अनेक ठिकाणी दौरा मारून गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांनी समस्त शेतकरी बांधव, व्यापारी वर्ग आणि जनसमुदाय यांचे आशीर्वाद घेतले. तसेच मतदारांनाही प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आश्वासन कांदे यांनी दिले. गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे दर्शन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शनी मंदिर, गणपती मंदिर येथे दर्शन घेऊन या परिवर्तन रॅलीची सुरुवात करण्यात आली. गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांनी यावेळी निफाडकरांच्या समस्या समजून घेतल्या आणि या समस्या जाणून घेतल्यानंतर मी निफाड तालुक्याचा कायापालट कसा करतो असे जनतेस आश्वासन दिले. मला तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्यांच्या या रॅलीवेळी अनेक समर्थकांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.